नमस्कार माझ्या लाडक्या ताईंनो, दादांनो, कसे आहात तुम्ही? तर सकाळची सुरुवात ही बघा छोट्या छोट्या पक्ष्यांपासून, मुक्या जित्राबापासून चालू होते. प्रत्येकाची ओढ असती नाही का, म्हणजे प्रत्येकाला आपल्याला जसा चहा लागतो तसा ह्या कार्डांना सुद्धा दुधाची आशा लागत असती. तर बघा पिऊन पिऊन दूध पिऊन करडं सगळे इकडं तिकडं उड्या मारीत होते. बघा इकडं असे मस्तपैकी टमून फुगून त्यांचं पण चाललंच होतं. इकडं बाबा पण शेकत होते, आजीचं झाडायचं काम चालू होतं. तर बाबांना गार लागलं म्हणून बाबा बसले होते शेकायला. सकाळची थंडी इतकी वाढलेली आहे, तर माणसाला म्हणजे असं होतं आहे का आथुरणातून बाहेरच निघून आहे, निघलं तरी पण म्हणजे असं शेकत बसावं. आमचा हिटर जळाला होता, त्याच्यामुळं मग आम्ही चुलीवरच पाणी तापीत होतो. इकडं बघा त्या दादाला पण सकाळचं लवकर जायचं होतं. तर मग आजीचं आतलं झाडून झाल्यावर आजी बाहेरचं जाळीतलं झाडीत होती बघा. आणि करडं पण मस्तपैकी तिला चावत होते, इकडून तिकडून उड्या पण मारीत होते. तर माझं सगळं आवरोस तर तोपर्यंत आजीचं रोजचंच काम असतं झाडून झुडून घ्यायचं. इकडं मोत्या पण कोणाला तरी भुकत होता, कोणतरी आलं होतं बघा. तर तो पण त्याचं काम सकाळच्या पारी चालूच करतो. तर इकडं दादाला होती आज NCC गावामध्ये एक जवानाच म्हणजे वीरमरण आलं त्याला, म्हणून त्याचा कार्यक्रम होता. त्याला 25 वर्ष पूर्ण झाले, त्याचा कार्यक्रम होता. त्याच्यामुळे यांना NCCला तिथं जायचं होतं. तर मग मी दादासाठी पोहे भिजत घातले, म्हणलं त्याचा आवरच तर तोपर्यंत आपण इकडं पोहे करून घ्यावा. तर मग शेंगदाणे टाकून घेतले भाजायला, कारण शेंगदाणे मस्त खरपूस भाजले का त्याला ते पोह्यामध्ये लय आवडतात. आणि पलीकडं लगेच चहा पण ठेवून घेतला. तर मग नंतर इकडं मिरच्या कापून पण टाकल्या बघा मस्तपैकी त्याला खरपूस मिरच्या पण तळल्या का त्या पण पोह्याला छान लागत्यात मस्तपैकी. तर मग दादाला जायचं होतं 8 वाजताच, 3 दिवस हा कार्यक्रम होता, कारण त्या नाही का म्हणजे जवानाला वीरमरण आलं म्हणून त्याचा 25 वर्ष पूर्ण झाले म्हणून हा 3 दिवसाचा कार्यक्रम होता. तर आजचे पुढं 3 दिवस दादा असा गावात लवकर जाणार होता. तर आपल्याला पण तिथं बोलावणं होतं बरं का, पण शेतीच्या कामामुळे आपल्याला काही तिकडं जाताच आलं नाही. तर बघा इकडं आता चहा पण चहाला उकळी आली आपल्या, मस्तपैकी चहा उकळून झालाय. तर पोहेतला पण मस्तपैकी भाजले इकडं आता. आणि मग नंतर दादाचा आवरच तर म्हणलं मस्तपैकी असे पोहे आपण करून घेऊ. तर मग इकडं आता पोहे मस्त भिजले होते बघा इकडं. तर मस्त भारी त्यात गिठुळ्या घालत्या म्हणून म्हणलं फोडून घ्यावा. आणि मग नंतर हे पण खरपूस झालं, म्हणलं आता चला पोहे करून घेऊ मस्तपैकी. तर मग लवकर हळद नव्हती टाकली, म्हणलं हळद लवकर टाकली का ती जळून जाते म्हणून नंतर हळद टाकून घेतली. आणि पोहे पण टाकून घेतले बघा इकडं मस्तपैकी असे छान बिना कांद्याचे पोहे खूप छान लागतात खायला. आणि आमच्या दादाला पण बिना कांद्याचे पोहे खूप आवडतात बघा.
तर मग इकडं आता दादाचं आवरून झालं, तो पण आला होता बघा इकडं. त्याचा युनिफॉर्म पूर्ण घालून झालं होतं, त्याचं सगळं आवरून झालं होतं. तर तो आला, मग त्याला पण पोहे दिले आणि चहा पण दिला लगेच पोह्याबरोबर. ती पोह्याबरोबर ती चहा प्यायला खूपच छान वाटतं बघा. तुम्ही कधीतरी खाऊन बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल. तर मग मस्तपैकी दादानी पण पोहे खाऊन घेतले आणि पोहे इतके गरम गरम होते. तर बघा तो कसा, तर बघा त्याची ॲक्शन.
लय गरम आहे ना?
तर माझं आवरून नाही झालं तेच इकडं दादा पण आला बघा इकडं.
बघा सगळं आत्ताशी आवरलं, 3 वाजले. घरी राहून पस्तावा झाला, घरी राहून लय काम असतं. तर बघा सगळ्यात आधी तिला धुणं धुतलं बघा मी इकडं, वाळायला सुद्धा रशीवर जागा नव्हत्या बघा, एवढे कपडे धुतलेत आज. इकडं बघा एवढे एवढे कपडे धुवून झाले आणि काही कपडे तिकडं नानीच्या तिकडं टाकले, जागाच नव्हती. दादा आला NCC वरून, मग त्याचे पण कपडे धुवून टाकले बघा. आणि मग आता काय, आता लाईट पण गेली, आता मला दळणं करायचे कारण दळणच नाही राहिलं अजिबात. तर म्हणलं चला आता दळणं करून घ्यावं, कारण दोन्ही पण दळणं संपले, गहू पण गव्हाचं दळण संपले आणि बाजरीचं पण दळण संपले. आता दळण करून घेते. मला अजून तुकडा भेटला नाही खायला, असं आहे. त्याच्यापेक्षा आहे ना कामाला गेलेलं सगळ्यात भारी. म्हणजे कसं माणूस जेवायला पण टायमाच टायमाला जेवतं आणि पैसे पण येतात. तुम्हाला सांगते लई मज्जा असती. घरी म्हणलं का लई काम असते, पण काय कधीतरी एखाद्या दिवशी घरी पण राहावं लागत आहे, कारण नाही घरी राहिलं तर मग घरी तर इतकं राडा होऊन जातो, तुम्हाला सांगते लई हे होतं. आणि एवढं कपडे धुवून शिवाय हे पण काढलं बघा, कारण की हे कोबा पण लई घाण झाला होता आणि तिकडं वासराच्या तिकडं पण सगळं घाण झालं, तर तिकडं पण धुवून काढलं बघा, कारण शेळ्या आल्यापासून धुतलंच नव्हतं. मग सगळी का असं लई घाण झालं होतं, मग सगळं पार बाहेर पर्यंत सगळं धुवून काढलं असं मस्तपैकी. तर असं आहे, एखाद दिवस तरी घरी राहून असं सगळं साफसफाई करावं लागती. तरी अजून आता हे वरले घरं पुसले नाहीत अजून. तर म्हणलं आता लाईट जाईन, त्याच्यामुळं आधी दळणं करून घेते. तर चला मग आता दळणं करून घेते, लाईट गेलेली आहे. तर असं आहे, आज म्हणलं होतं मशीनवर बसल, पण काय आता मशीनवर पण बसणं नाही होणार बघा. इकडं रात्री काही साड्या पिको करून घेतल्या मी आणि नंतर ही साधी मशीन जोडली. आता ब्लाऊज आणि ते शिवायचे आहेत, पण आज मला नाही वाटत आता मशीनवर बसायला भेटन म्हणून. तर चला आता दळणं करून घेते मी आणि परत मग दळण बिळण झाल्यावर भेटते तुम्हाला, कारण आता वाजलेले 3:15, लाईट लगेच जाणार आहे. आत्ता तर गेलेली आहे, पण तवर जर आली तर ठीक आहे, नाही तर आम्हाला पीठच नाही, डायरेक्ट गावातच द्यावं लागेल आता दळायला. तर चला घेते दळण करून. चला आम्ही चाललेलो आहे गावात, आज आहे परीचा बर्थडे, तर आम्ही चाललेलो आहे परीच्या बर्थडेला. तर चला तुम्हाला पण परीच्या बर्थडेचं एन्जॉय दाखवते. तर चला मग गाडी काढली, निघालोय आम्ही.
तर आम्ही पोहोचलो आहे गावामध्ये येऊन. तर इकडं काय बड्डेला सगळे म्हणजे आधीच येऊन रेडी होते सगळे, मुलं पण आले होते बघा त्यांच्या चाळीमधले. आणि दिदीचं इकडं केक बिक आणून ठेवायचं काम चालू झालं. तर पहिलं ऑप्शन करायला मीच घेतलं बघा इकडं. तर मग सगळ्यांनी माझ्यानंतर सगळ्यांनीच घेतलं ऑप्शन करून, पाच जणींनी नाही का, म्हणजे पाच जणी ऑप्शन करून घेतात. तर असं सगळ्यांनी करून घेतलं ऑप्शन परीला. तर आम्ही इकडं मस्तपैकी नंतर मग ऑप्शन करून झाल्यावरती तिला मुलींनी आणले होते गिफ्ट, तर मग ते द्यायचे काम आणि फोटो पण काढून घेतले. तर मग ताईंची ही मैत्रीण खूप एक्सरसाइट असते, म्हणजे नाही का त्यांना असं लय खूप असं आवडतं असं. तर ते म्हणलं चला आपण पण फोटो काढून घेऊ. तर इकडं बघा दादानी छकुनी तर फोटो काढायसाठी फार परीला येडं करून टाकलं होतं. तर नंतर म्हणले चला आता केक कापून घ्यायचा. तर परीला असं वाटत होतं कधी केक कापन म्हणून. तर दीदीचे तर काय फोटो काढायचं होतच नव्हतं, त्याच्यामुळं परी पण कटाळलीच होती. तर असं असते, मुलं कटाळून जातात. आणि इकडं चाललं होतं मुलांचं मस्ती आणि भांडणं पण झाले मुलांची बघा इकडं. तर असं होतं. तर चला आता घेऊ केक कापून.
चल. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Pari, happy birthday to you.
तर इकडं सगळ्यांनी परीला केक भरून घेतला बघा. तर छकूचे पप्पा पण आले होते परीला केक भरवायला. तर परी फार कटाळली होती केक खाऊन खाऊन, ती नकोच म्हणत होती, पण तरी पण छकूच्या पप्पाने बळच तिला केक भरवला.
इकडं लेडीजचं काय चाललंय रे? काय करत आहे? आईला जिलेबी समोसा. तर या सगळेजण जिलेबी समोसा खायला परीच्या बर्थडेचा.
चॉकलेट एक एक टाका ना.
आणि इकडं केकचं पण तुकडे करायचं काम चालू झालेलं आहे.
केकचं लागेल ना अजून त्याच्यात. आहे का नाही ते जाऊ दे. नाही, जाऊ दे नसते.
तर इकडं दिदीनी सगळ्यांना नाश्ता देऊन घेतला बघा. सगळे मुलं सोफ्यावर बसले होते. असे सोफ्यावर कुणी बसून खाते का, पण मुलं काय आहे, मुलंच असतात. तर चला जाऊ द्या, खाऊ द्या त्यांना. तर इकडं परीचं काय आहे, गिफ्ट उघडायचं काम चालू होतं बघा. तिला दमच नव्हता, तिने सारे गिफ्ट खोलून पाहिले इकडं. तर असं होतं. तर ह्या गिफ्टमध्ये पण तिला अशी घाई होती का काय असं बरं याच्यामध्ये. तिने थोडं थोडं म्हणजे तिला अंदाज आला होता याच्यामध्ये काय असन म्हणून. तर हे असं निघालं. तर मित्रांनाही दाखवत होती ती खूप
तिला आनंदी पाहून आम्हाला पण खूप आनंद झाला होता बघा, कारण सगळेच आनंदित होते. मुलांचं तसंच असतं, थोडीशी म्हणजे हे झालं तरी ते खूप आनंदी होतात.
लय खुशीने परी आम्हाला तिला आलेलं गिफ्ट पण दाखवत होती बघा इकडं. तिच्या मम्मीला आणि मला दोघींना आम्हाला दाखवत होती का हे आलंय म्हणून. तर मग म्हणलं चला आता आम्ही पण नाश्ता करायला बसलो. दीदी, कविताताई आणि त्यांच्या मैत्रिणी पण आलेल्या होत्या, तर आम्ही पण नाश्ता करून घेतला. तर बघा कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला आपण भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना गुड नाईट. स्वस्त आणि मस्त राहा.